संपूर्ण महाराष्ट्रात जे गीत गाते वाजते ते तुमच्यापुढे मी सादर करतो. कुणी फिरला कारने, हो कुणी फिरला विमानाने, कुणी फिरला कारने तर कुणी फिरला विमानाने, जगभराचा प्रवास केला या विलासाने, त्या माझ्या घुंगराच्या अहो गाडीने. एकदा लग्न झालं की सकुटुंब परिवार एवढंच नाही तर जोडीने देवाला जावं लागतं. हो लग बघ लग बघ माझ्या रायाची. ज्या वेळेला गाणं व्हायरल झालं अनेकांचे फोन आले, सर आम्हाला सांगा राया म्हणजे काय. त्यांना सांगावं लागलं आमची ग्रामीण भाषा आहे, राया म्हणजे नवरा, नवरा म्हणजे पती. हो लग बघ लग बघ माझ्या रायाची. येळकोट येळकोट.
या ठिकाणी ढोलकी जे आपण ऐकत आहात, महाराष्ट्राचे लाडके ढोलकी सम्राट संदीप बल्लाळ यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या. क्या बात है.
क्या बात है, वाह.
लय बेकार सुपला शॉट संदीप बल्लाळ. वार डोलच्या. बाबू. संदीप बल्लाळ.
अतिशय सुंदर आणि खऱ्या अर्थानं साऊंड सिस्टीमवाल्यासाठी एकदा जोरदार टाळे झाले पाहिजे आमचे डॉन भाऊ.
जुन्नर तालुक्यात नव्हे तर पुण्यापर्यंत ज्यांचं नाव पोहोचलेलं आहे, असे आमचा आवाज तुमच्यापर्यंत जे पोहोचवत आहेत असे डॉन, आणि खरंच साऊंडमध्ये जे डॉन आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या, कारण अशा वादकांना साऊंड लावणं सोपं काम नसतं.
हो लग बघ लग बघ माझ्या रायाची, अनगड जेजुरी जाण्याची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
हे लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जाण्याची. येळकोट गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
सासू ग सासर प्रेम आई बापावानी, सासू ग सासर प्रेम आई बापावानी. एकदा मुलीनं लग्न करून सासरी जर मुलगी आली आणि तिनं जर जिव्हाळा निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं सकुटुंब परिवार एकत्र झालं तर ती मुलगी काय म्हणते? सासू सासरे प्रेम आई बापावानी. कारण घर असावं घरासारखं, घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. अरे घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. त्या घरात असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, नकोच नुसती. सासू ग सासर प्रेम आई बापावानी आणि घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरामध्ये सुखी मी ग राजाची राणी, घरामध्ये सुखी मी ग.
हो हो, हो. सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरामध्ये सुखी मी ग राजाची राणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची राणी.
घरी ननंद माझी मोठी मायाची, घरी ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जाण्याची गाडी घुंगराची
आली थोरल्या बाया, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
येळकोट!
सदानंदाचा येळकोट.
करून तयारी बाई बांधल गठुड, करून तयारी बाई बांधल गठुड आणि धाकला हा धीर गाडी हाकतोया पुढं.
धाकला हा धीर गाडी हाकतोया पुढं, धाकला हा धीर गाडी हाकतोया पुढं.
हौस मल्हारीचा गड पायाची, हौस मल्हारीचा गड पायाची, गड जेजुरी जाण्याची आणि गाडी घुंगराची आली
थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
येळकोट!
जाऊन रावणी धरले मल्हारीचे पायी, जाऊन रावणी धरले मल्हारीचे पायी, जाऊन रावणी.
जिओ जिओ.
धामण खेळला आज जाऊन रावणी धरले मल्हारीचे पायी, आणि गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई,
गळ्यामध्ये भंडारा विलास गाण गाई, गळ्यामध्ये भंडारा विलास गाण गाई.
जाऊन रावणी धरले मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई,
गळ्यामध्ये भंडारा विलास गाण गाई,
आवड मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गायाची, गड जेजुरी जाण्याची गाडी घुंगराची आली. ए लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जाण्याची गाडी घुंगराची आली. हो, हो, हो. येळकोट येळकोट. धन्यवाद.